नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 29 मार्चला श्री शनि अमावस्या आहे. या दिवसाचं काय महत्त्व आहे, या दिवशी कोणते उपाय करायचे, या दिवशी होणारं शनीचे गोचर भ्रमण, कोणत्या राशींना साडेसाती आणि कोणत्या राशींना पनवती लावणार आहे, तसेच या दिवशी सूर्यग्रहण आहे, याचा काही परिणाम होणार आहे, काही शनि अमावस्या एवढी घातक आहे का, त्रासदायक आहे का, याचा जगावर काही परिणाम होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. शनि अमावस्या, शनी संक्रमण आणि सूर्यग्रहणाबद्दलची देखील माहिती. खरं तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येतच असते, परंतु सोमवारी अमावस्येला जसं सोमवती अमावस्या म्हणतात, त्याचप्रमाणे शनिवारी येणाऱ्या अमावस्येला श्री शनि अमावस्या असं म्हटलं जातं. तसं प्रत्येक अमावस्येला महत्त्व असतं, परंतु शनि अमावस्येला विशेष महत्त्व या कारणास्तव असतं की ती अमावस्या ही शनिदेवांना समर्पित असते. श्री शनी हे रंगाने कृष्ण म्हणजे काळे आहेत आणि अमावस्या चंद्र नसल्यामुळे काळोखी असते, त्यामुळे अमावस्येवरती हा असतो तो अंबल शनी महाराजांचा तुम्ही बघा. लक्ष्मी पूजन सुद्धा अमावस्येलाच येत असतं. तर पितरांना अन्न भाग देऊन तृप्त करण्यासाठी देखील अमावस्येचाच दिवस महत्त्वपूर्ण मानला जातो. तसेच ज्या मंडळींना शनी महाराजांची पनवती आहे किंवा ज्यांना साडेसाती आहे त्यांनी या दिवशी केलेले उपाय हे निश्चितच फायदेशीर ठरतात. चला आता पाहूयात आपण अमावस्या कधी लागते, कधी संपते. अमावस्या 28 मार्च रोजी संध्याकाळी 7:30 सुरू होते आणि 29 मार्च रोजी संध्याकाळी 4:30 अमावस्या संपते. आपल्या धर्मामध्ये उदयतिथी म्हणजे सूर्य ज्या दिवशीची तिथी पाहतो ती अमावस्या किंवा तो दिवस महत्त्वाचा मानला जातो आणि त्यानुसार श्री शनि अमावस्या ही 29 मार्च रोजी म्हणजे अर्थातच शनिवारी साजरी होणार आहे. यालाच आपण दर्श अमावस्या असं म्हणतो. म्हणजे सूर्यानं ज्या तिथीचं दर्शन घेतलं ती तिथी म्हणजे ज्या दिवशीची सूर्य अमावस्या सूर्याने पाहिली ती अमावस्या महत्त्वपूर्ण मानली, म्हणून आपण 29 मार्चची अमावस्या पाहतो. तसंच 29 मार्च 2025ला सूर्यग्रहण आहे. हे तुम्हाला माहीत आहे की सूर्यग्रहण हे नेहमी अमावस्येला होतं आणि पौर्णिमेला चंद्रग्रहण होतं, पण ते सूर्यग्रहण आपल्याला भारतामध्ये दिसणार नाही.
त्यामुळे त्याचे वेध आणि त्याचे नियम पाळायचे नाही. गर्भवती स्त्रियांनी देखील या सूर्यग्रहणाचं टेन्शन घ्यायचं नाही, कारण नाही मुळातच या अमावस्येत असणारं हे ग्रहण आपल्या भारत देशामध्ये दिसणार नाही. चला आता आपण शनीच्या गोचरबद्दल किंवा भ्रमणाबद्दल पाहूया. याच दिवशी म्हणजे 29 मार्च 2025ला श्री शनी महाराज मीन राशीत प्रवेश करतात आणि मकर राशीच्या लोकांवर असलेली साडेसाती ही समाप्त होते आणि मेष राशीच्या लोकांची साडेसाती सुरू होते. त्याच वेळेस मीन राशीच्या मंडळीवर साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होतो आणि कुंभ राशीच्या मंडळींवर साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू होतो आणि त्यानुसार कुंभ, मीन आणि मेष राशींच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव हा सुरू होईल. त्याचबरोबर कर्क आणि वृश्चिक राशीची जी पणवती होती ती आता संपेल आणि सिंह आणि धनु राशीला पणवती सुरू होईल. चला आता आपण पाहूयात शनिदेवाच्या अमावस्येच्या दिवशी काय उपाय करायचे. वास्तविक मेष, कुंभ, मीन, सिंह आणि धनु या राशींच्या मंडळींनी हे उपाय आवर्जून करावे. त्याचबरोबर ज्यांना आर्थिक, मानसिक आणि शारीरिक त्रास उद्भवत आहेत अशा मंडळींनी देखील हे उपाय जरूर करून पाहावेत. अमावस्येच्या दिवशी घरातल्या सगळ्यांनी सकाळी लवकर उठून अंघोळ करावी. काळं तीळ घालून अंघोळ केलीस उत्तम. जमल्यास नदी किंवा तीर्थक्षेत्री अंघोळ करावी. संगमावर अंघोळ केली तर अतिउत्तम. जर तुमच्याकडे प्रयागराजचं पाणी कुणी दिलं असेल तर ते देखील आंघोळीच्या पाण्यात टाकून तुम्ही अंघोळ करू शकता. अर्थात अंघोळ करताना आपण आपल्या आवडीचा कोणताही मंत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष जरूर म्हणावे. याचबरोबर या दिवशी घराच्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन त्या दुसरा हात ठेवायचा डावा आणि 11 वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आणि घरामध्ये 11 वेळा म्हणून झाल्यानंतर ती सर्वत्र कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये टाकायची. यामुळे घरात वाईट शक्तीपासून, वाईट गोष्टींपासून आणि सर्व बाधांपासून संरक्षण होतं. अमावस्येच्या दिवशी आपण घरातल्या देवापुढे नारळ देवांना अर्पण करावा किंवा श्री शनी मंदिरात जाऊनही आपण नारळ अर्पण करू शकतो. तुम्हाला जर तो नारळ वाढवायचा असेल तर तो तुम्ही नारळ वाढवावा आणि तो त्या ठिकाणी देवतांना अर्पण करावा. तो फोडलेला नारळ खाऊ नये. वास्तूमध्ये तुमच्या अशांतता असेल आणि वास्तूला नजर लागली असेल तर एक नारळ सगळ्या वास्तूमध्ये फिरवावा आणि दरवाजाच्या बाहेर उभं राहावं. घराकडे तोंड करावी, शेंडी आपल्या दरवाजाकडे करावी आणि तो दरवाजामध्ये फोडावा. कोणालाही इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. मग हा नारळ कोणालाही इजा होणार नाही अशा ठिकाणी टाकून द्यावा, पाण्यात सोडावा किंवा एखाद्या झाडाखाली ठेवून द्यावा. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करून पाण्यामध्ये खडे मीठ, जाड मीठ, आपलं पांढरं मीठ, हळद आणि भीमसेनी कापूरचा चुरा, थोडंसं गोमूत्र टाकून आपल्या संपूर्ण घराच्या ज्या फरशा आहेत त्या पुसून काढाव्यात. त्याचबरोबर तुम्हाला तुमचे जे पित्र आहेत त्यांना संतुष्ट करण्यासाठी दुपारी 12 वाजता एका पत्रावळीवरती एक चपाती घ्या किंवा पोळी घ्या. साधी आपली चपाती, त्यावर थोडा भात, थोडं तूप, 5-7 काळे तिळाचे दाणे आणि तांदूळाची खीर त्यावरती टाका. दक्षिणाभिमुख बसा, पितृसूत म्हणा. जर तुम्हाला वाचता आलं नाही तर ऐकलं तरी चालेल. मग हे सर्व तुम्ही गाईला अर्पण करा किंवा पाण्याजवळ किंवा कोणत्या तरी झाडात नेऊन सोडा. यानं तुमचे पितर संतुष्ट होतील. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना तुम्ही संरक्षण म्हणून एक असोला नारळ म्हणजे शेंडी असलेला नारळ, नजर लागू नये म्हणून हा नारळ तुम्ही घराला बांधू शकता. गोरक्षीचं किंवा कोवळा लाल कपड्यात बांधून तुम्ही ठेवू शकता. अमावस्येच्या दिवशी तुम्ही शिवाक्ष देखील आपल्या घरामध्ये लावू शकता. अमावस्येच्या दिवशी शक्यतो परान्न घेऊ नये, तसेच दाढी करू नये, उसने पैसे देणं घेणं, कर्ज काढणं या गोष्टीही शक्यतो टाळायच्या आहेत. आता शनी अमावस्येला जे शनीचं संक्रमणही होतंय, अमावस्या ही त्या दिवशी आहे. याचं संपूर्ण जगावरती वाईट परिणाम होऊन काहीतरी वाईट घडणार आहे. तुम्हाला काहीतरी वाईट होणार आहे. तुमच्या राशीला साडेसाती लागली म्हणजे तुमचं वाईट होणार आहे असं काही नाही. जर तुमची प्रवृत्ती चांगली असेल तर तुम्हाला त्रास होणार नाही. घाबरू नका. शनी महाराज हे न्यायदैवत आहेत. जर तुम्ही गुन्हा केला नाही तर तुम्हाला शिक्षा होणार नाही. जर तुमची कर्म चांगली असतील तर शनी महाराज तुम्हाला काही त्रास होऊ देणार नाही, उलट ते तुमचं बरंच करतील. त्यामुळे साडेसाती किंवा पनवती किंवा शनीच्या महादशा ह्या तुमचं वाटोळं करतात असं अजिबात नाही. आपली कशी कर्म आहेत त्यानुसार आपल्याला कमी जास्त फळ मिळतात. आपल्यामुळे किती लोकांचं चांगलं झालंय, किती लोकांचं वाईट झालंय. आपण कोणावर जळतोय का? आपण कोणाचा मत्सर करतोय का? इतरांचं चांगलं बघून आपल्याला त्रास होतोय का? इतरांच्या दुःखात आपण सहभागी होतोय का? त्याचं वाईट झाल्याने आपल्या मनाला आनंद होतोय, लोकांच्या आनंदाने आपण दुःखी होतोय का? किंवा लोकांच्या त्रासाने तुम्हाला आनंद मिळतोय का? अर्थातच या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही तुमच्या मनालाच विचारा आणि जर तुमचं मन हे उत्तर सकारात्मक देत असतील तर शनी महाराज तुम्हाला कसलाही त्रास देणार नाही. पण कर्म फलदाता शनी महाराज हे तुमच्या कर्माची फळं तुम्हाला देतात. त्यामुळे उलट शनी महाराजांचं स्वागतच आपण करावं, जेणेकरून शनी महाराज आपलं कोण परक कोण याची जाणीव करून देतील. त्याचबरोबर तुम्ही इतरांचा जर द्वेष करत असाल, मत्सर करत असाल, लोकांचं वाईट पाहून तुम्हाला आनंद होत असेल, लोकांचं चांगलं पाहून तुम्हाला दुःख होत असेल तर निश्चित समजा शनी महाराज तुम्हाला काही सोडणार नाहीत. त्यामुळे इतरांच्या कल्याणाची भावना ठेवणाऱ्या मंडळींना शनी महाराजांचा काहीच त्रास होत नाही. धन्यवाद.